आज पुसेगाव येथे झालेल्या ट्राफिक जामची सर्व पुसेगावमधील ग्रामस्थांच्या वतीनं, रस्ता रुंदीकरण संघर्ष समितीच्या वतीनं, माझं गाव माझी जबाबदारी या ग्रुपच्या वतीनं या ट्राफिक जामची नोंद गिनीज बुकात करण्यात यावी अशी आम्ही पुसेगावकरांच्या वतीनं मागणी करीत आहोत. म्हणजे आजच्या ट्रॅफिक जामचा विचार केला तर दहिवड रोडला कडगुणपर्यंत, वडूज रोडला काटकरवाडीपर्यंत, पूज रोडला नेर फाट्यापर्यंत आणि सातारा रोडला औंध फाट्यापर्यंत ट्रॅफिक गेलेलं आहे. आजपर्यंतच्या पुसेगावच्या इतिहासात एवढं ट्रॅफिक जाम कधीच झालं नव्हतं. आता दिवसेंदिवस गाड्या वाढत आहेत, ट्रॅफिक वाढत राहणार आहे. तरी हे जे रस्ता रुंदीकरणचं 289 मीटरचं काम राहिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं. आता हो का मागून ॲम्ब्युलन्स आलेली आहे. काय काय आहे ती गाडी कुठल्या आहे दाखवा.
ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स आलेला आहे. अशा प्रकारे रोजच ॲम्ब्युलन्स असोत, शासकीय अधिकारी, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, राजकीय लोकांचा विचार केला तर आमदार, खासदार, अगदी पालकमंत्री, मंत्री या ट्रॅफिक जाममध्ये अडकत असतात. तरी पुढच्या 1.5 महिन्यावर यात्रा राहिलेली आहे पुसेगावची. या यात्रेच्या अगोदर हे रस्ता रुंदीकरण करण्यात यावं, अन्यथा येणाऱ्या यात्रेत या सर्व जे पदाधिकारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, त्यांना यात्रा कालावधीत पुसेगावमध्ये येण्यास बंदी केली जाईल. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका दिवाळी झालेलीच आहे, आता कधीही आचारसंहिता लागू शकते. तरी या निवडणुकांच्या वरती पुसेगाव ग्रामस्थ बहिष्कार टाकतील आणि बहिष्काराच्या माध्यमातून आमच्या व्यथा मांडल्या जातील. धन्यवाद.